या व्हिडिओमध्ये आपण जे एटीएम मधून पैसे कशा प्रकारे काढायचे यावरती आपण पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे आपण इथे कार्ड इन्सर्ट करून घ्यायचं आहे. तर मी कार्ड इन्सर्ट करून घेतो. कार्ड इन्सर्ट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे येते. तर तुम्हाला जर बॅलन्स इन्क्वायरी करायचं तुम्ही बॅलन्स इन्क्वायरी करू शकता, विड्रॉ कॅश, पिन चेंज करू शकता, स्टेटमेंट, मोबाईल बँकिंग आणि सर्व्हिसेस म्हणून आहे. तर मी ते विड्रॉ करून तुम्हाला जे दाखवतो, विड्रॉवरती क्लिक करतो. विड्रॉ केल्यानंतर मित्रांनो जे तुम्हाला इथे अमाऊंट टाकून घ्यायची, तर मी इथे 10,000 अमाऊंट करून टाकून घेतो. तुम्ही किती काढणार आहे ते अमाऊंट टाकून जे इथून जे तुम्हाला करेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो सेव्हिंग करंट किंवा ते मी करंटवरती क्लिक करून घेतो. आपल्याला प्रिंटेड ॲडव्हान्स पाहिजे की इथे विचारत आहे. जर मला लागणार नाही, जर तुम्हाला लागणार असेल तर तुम्ही येस करू शकताय. तर इथून न करून जे इथं त्याच्या मित्रांनो तुम्हाला जे इथं पिन टाकून घ्यायचं आहे, 4 अंकी किंवा 6 अंकी असेल तर मी 4 अंकी पिन आहे तर पिन टाकून घेतो. कन्फर्मवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो ट्रान्झॅक्शन बिईंग प्रोसेसर म्हणजे मित्रांनो इथं येते. तर आता मित्रांनो बघू शकता जे आपले पैसे तर जे म्हणजे बाहेर येत आहेत. तर मित्रांनो तो आवाज आल्यावर आपल्याला ट्रान्झॅक्शन जे पूर्ण सक्सेसफुल झालेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो आता खाली त्याचे माझे पैसे येत आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारचे मी पैसे काढलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारचे पैसे ATM म्हणजे विड्रॉ अशा प्रकारे करू शकताय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला वाटलं तर मला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनल नवीन असेल या चॅनलला सबस्क्राईब या व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.